हॅलो एव्हरीवन, कसे आहात? तर आज मी बनवत आहे ओजससाठी पिझ्झा. तर इथे मी पिझ्झा बेस तयारच आणलेला आहे. तर याच्यासाठी मी इथे एक ढोबळी मिरची घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक छोटा कांदा इथे चिरून घेतलेला आहे आणि थोडे sweetcorn घेतलेले आहेत. आणि इथे मी थोडा पिझ्झा सॉस आणि मेयोनीज असं मिक्स करून घेतलेलं आहे. ते ह्याच्या पिझ्झा बेसवर स्प्रेड करून घेते आहे स्टार्टिंगला. सो चमच्याच्या साहाय्याने मी स्प्रेड करून घेते आहे सगळीकडे लावून घेऊन. त्याच्यावरती मग अजून थोडंसं मेयोनीज टाकून घ्यायचं आहे. इथे मला थोडं मेयोनीज कमी पडत होतं, त्यामुळे मी असंच लावलेलं आहे हे. ते लावून झालेलं आहे माझे सॉस. खूप कमी सॉसेस घेतलेले आहेत मी, का तर ओजसमुळे कमी सॉसेस लावलेले आहेत. तर याच्यावरती मी आधी ढोबळी मिरची टाकलेली आहे चिरून, बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे टोमॅटो बारीक चिरलेला टाकते. त्याच्यानंतर इथे मी कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे कांदा पण, तो कांदाही टाकत आहे. याच्यावरती मी आता इथे sweetcorn टाकत आहे. जे काही अवेलेबल होतं ते <laughs> मी घेतलेलं आहे इथे. sweetcorn टाकून घेतलेलं आहे मी ते. त्याच्यानंतर इथे मी मोझरेला cheese टाकते. तेही माझ्याकडं थोडंच होतं, ते पण मी इथे टाकते मोझरेला cheese. cheese भरपूर टाकायचं असते, पण माझ्याकडे जेवढं होतं अवेलेबल तेवढं मी टाकलेलं आहे ते. आता एका कढईमध्ये थोडंसं तळाला पाणी टाकून त्याच्यावरती एक प्लेट ठेवून घ्यायचे आणि त्या प्लेटवरती मग हा बेस ठेवून घ्यायचा आहे.
आणि एक 10 मिनटासाठी ठेवायचे मध्यम गॅस करून. 10 मिनटांनी मग cheese सगळं मेल्ट झाले की मेल्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचं आहे. तर चला, मी हे ठेवून देते. बघूयात कसा होतोय पिझ्झा. तर चलो, बाय.